नमस्कार. शिवशाही बस उलटून झाला अपघात. महिला police कॉन्स्टेबलची ड्युटीवर आता कायमचीच लागली गैरहजेरी. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. गोंदियामध्ये शिवशाही बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मृतांचा आकडा अकरावर पोहोचला आहे. या मृतकांमध्ये एका महिला police कर्मचाऱ्याचा समावेश आहे. ही महिला आपल्या पतीच्या जागेवर अनुकंपा तत्वावर महिलेची police दलात निवड झाली होती. या अपघातामध्ये आत्तापर्यंत मृतांचा आकडा अकरावर पोहोचला असून तीन जण गंभीर आहेत तर सव्वीस जण किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींच्यावर गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. बत्तीस वर्षीय स्मिता सूर्यवंशी ह्या नुकत्याच police दलात भरती झाल्या होत्या. त्यांच्या जाण्याने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान गोंदिया शिवशाही एस टी बस अपघातातील मृतांना तातडीने दहा लाख रुपयांची मदत देण्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन प्रशासनाला आदेश दिले आहेत.